नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं mah Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग हा तीन आहे, ज्यामध्ये आपण महाराष्ट्र बी एड प्रवेश परीक्षा दोन हजार सव्वीससाठीच्या परीक्षेसाठी मित्रांनो आपण रेग्युलरली जे आहे परीक्षाभिमुख अशी संपूर्ण काही अतिसंभव अति महत्त्वाचे प्रश्न आपल्या व्हिडिओ लेक्चरमार्फत मित्रांनो आपण या ठिकाणी कव्हर करत आहोत. तर आजचा व्हिडिओचा भाग आपला तीन आहे आणि यामध्ये आपण आजच्या भागामध्ये सामान्य ज्ञानावर आधारित जेवढे काही I am P questions आहे, ज्यामध्ये पी वाय क्यू असतील व त्यासोबतच तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये विचारले जसे एक्सपेक्टेड स्वरूपाचे मित्रांनो प्रश्न या ठिकाणी आपण पाहणार आहोत. जर मित्रांनो तुम्ही B.ed C E टीची तयारी करत असाल तर फटाफट तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी B.ed C E टीची व सर्व इतर अपडेट लवकरात लवकर पाहायला मिळणारे असतील. आणि आपण मागील जे व्हिडिओचे दोन पार्ट बनवलेले आहे, जर तुम्हाला ते पाहायचे असतील तर तुम्हाला त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा तुम्ही आपल्या चॅनलच्या ऑफिशियली डॅशबोर्डमध्ये देखील जाऊन मित्रांनो तुम्ही तेथून ते संपूर्ण पाहू शकता आणि पाहून घ्या मित्रांनो. त्यामध्ये आपण टीचिंग ॲप्टिट्यूड व मेंटल ॲबिलिटीचे सर्व काही प्रश्न पाहिलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला परीक्षेत या लेवलचे क्वेश्चन येतील त्या मित्रांनो त्या मानाने तुम्हाला अभ्यास करता येईल असे आपण त्या ठिकाणी प्रश्न कव्हर केलेले आहेत. तर सुरू करू आपला आजचा भाग आणि पाहू आजच्या भागामधील काही आपण अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला आपला प्रश्न पहिला असा आहे, पहा काय म्हणतो की फेब्रुवारी दोन हजार पाच मध्ये रोटरी क्लबच्या स्थापनेला डॅश वर्ष पूर्ण झाली, तर किती वर्ष जे आहे ते पूर्ण झालेली आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ए, शंभर वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि हा प्रश्न एक पी वाय क्यू प्रश्न आहे जो की मागील परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. तर रोटरी क्लबची स्थापना कधी झाली? तर रोटरी क्लबची स्थापना झालेली आहे ती आहे तेवीस फेब्रुवारी एकोणीसशे पाच साली जे आहे थोडक्यामध्ये जे की या क्लबची स्थापना झाली. त्यामुळे फेब्रुवारी दोन हजार पाच मध्ये जे आहे याला जे आहे थोडक्यामध्ये किती वर्ष पूर्ण झाली, जे की शंभर वर्ष पूर्ण झालेली आहेत. म्हणून पर्याय नंबर याचं काय होईल, जे की ए या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न दुसरा, डॅश ही वर्तमानपत्राची कर्तव्य आहेत. तर वर्तमानपत्राची कर्तव्य काय आहेत? तर या ठिकाणी विधाने तुम्ही पाहू शकता पर्याय आपली, ज्यामध्ये अ आहे लोकांवर होणाऱ्या अन्यायांना वाचा फोडणे, ब आहे प्रचलित घडामोडीचे परिचय करून देणे आणि क आहे जे की समाज जागृती करणे. म्हणजेच की हे तिन्ही पण काय आहेत तर जे की वर्तमानपत्राची कर्तव्य आहेत. म्हणून आपलं उत्तर काय होईल, जे की पर्याय नंबर ड होईल. वरीलपैकी सर्व या ठिकाणी हे जे आहे ते वर्तमानपत्राची कर्तव्य आहेत, म्हणून हे सर्व याचं होणारं उत्तर असेल पर्याय नंबर ड. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न असा आहे, तिसरा प्रश्न, विज्ञानाची व तंत्रज्ञानाची होणारी प्रगती, शिक्षणात होणारे बदल, नव्या तंत्रज्ञानाचा उपयोग, आधुनिकीकरण हे डॅशशी संबंधित आहेत. तर हे सर्व कशाशी संबंधित आहेत? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की ए, समाज परिवर्तन. हे जे आहे सर्व काय आहे तर समाज परिवर्तन हे होणार असेल. तर जेव्हा शिक्षण, तंत्रज्ञान आणि नव्या पद्धतीचा स्वीकार केला जातो तेव्हा समाजात मोठ्या प्रमाणावर बदल घडून येतो, यालाच आपण समाज परिवर्तन असं जे आहे थोडक्यामध्ये म्हणतो. म्हणून काय होईल उत्तर, पर्याय नंबर याचं ए या ठिकाणी होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न आपला पुढील चौथा काय म्हणतो पहा, समकल्पना कोश म्हणजे काय? तर समकल्पना कोश म्हणजे काय, ज्याला इंग्लिशमध्ये थिसॉरस असं देखील म्हणतात. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ए, जे की भाषा वापरण्यास वापरासाठी तत्काळ उपयोगी पडणारा संदर्भ ग्रंथ. आता थिसॉरस हे जे आहे शब्द तुम्ही पहिल्यांदाच ऐकला असाल. तर थिसॉरसमध्ये जे आहे शब्दाची समानार्थी आणि संबंधित शब्द दिलेले असतात, जे लेखन किंवा भाषा प्रभावीपणे वापरण्यासाठी उपयुक्त जे आहे ते ठरतात. म्हणून या ठिकाणी पर्याय नंबर ए या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर पाचवा प्रश्न, महात्मा गांधी यांनी मांडलेल्या मूलोद्योगी शिक्षण योजनेत डॅशला महत्त्व दिलं जातं. तर कशाला महत्त्व दिलं जातं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ए, कृतीद्वारे शिक्षण. तर गांधीजींच्या नई तालीम किंवा मूलोद्योगी शिक्षण पद्धतीत अनुभवातून आणि हाताने काम करून जे की शिकण्यावर भर जो आहे तो दिला जातो. म्हणून पर्याय नंबर याचं ए हे उत्तर होणार असेल, जे की कृतीद्वारे शिक्षण हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार याचं उत्तर असेल.
जर मित्रांनो तुम्ही B.ed C E T परीक्षा दोन हजार सव्वीसची तयारी करत असाल आणि मित्रांनो त्यासाठी तुम्ही अजूनही आपला स्पेशली असलेला यासाठीचा कोर्स लाईव्ह प्लस रेकॉर्डचा मित्रांनो जॉईन केला नसाल तर वेळ न वाया घालवता लगेचच्या लगेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली ॲपची लिंक दिली आहे, तिथून मित्रांनो लगेचच्या लगेच जॉईन करून घ्या, ज्याद्वारे तुमची ए टू झेड तयारी मित्रांनो या ठिकाणी कंप्लीट होणार असेल. यामध्ये मित्रांनो तुम्हाला परिपूर्ण fully syllabus based online test series मिळणारे असतील, ज्यामुळे तुम्हाला खऱ्याखुरा पेपरचा अनुभव घेता येणार असेल व त्यासोबतच तुम्हाला यामध्ये आपण ई बुक देखील इंटिग्रेट करून दिला आहे, ज्यामुळे मार्केटमधलं कोणतंही तुम्हाला महागडं पुस्तक घेण्याची गरज पडणारी नसेल किंवा तुम्हाला कोणत्याही याहून अधिक महागड्या कोचिंगची गरज पडणारी नसेल. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो, आपण सर्वात कमी प्राईसमध्ये यामध्ये आपण संपूर्ण काही तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत, जे की आपली सध्याची डिस्काउंट ऑफरमध्ये प्राईस जे की नाईन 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 फक्त आपण ठेवलेलं आहे, ज्यात तुम्हाला परिपूर्ण संभव्य टेस्ट सिरीज आपण उपलब्ध करून देणार आहोत, जे की परीक्षेमध्ये शंभर टक्के प्रश्न विचारले जाण्याचे दाट संभाव्यता असणारे आहे, ज्यामध्ये सर्व विषयाचं पेपर विश्लेषण व त्यासोबतच कमी वेळेमध्ये तुमची या ठिकाणी ए टू झेड तयारी होणारी असेल. तर आपली परीक्षा मित्रांनो जे की मार्चमध्ये होणार आहे, त्यामुळे त्या मानाने आपण संपूर्ण काही या ठिकाणी तयारी करणार आहोत. त्यासोबतच तुम्हाला सर्व विषयाची ई बुक उपलब्ध करून देणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला पुस्तके जी या ठिकाणी घेण्याची अजिबात गरज पडणारी नसेल. जर मित्रांनो तुम्हाला जॉईन करायचं असेल तर लगेचच्या लगेच आपले ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे आणि तिथून मित्रांनो तुम्ही B.ed C E टीच्या परिपूर्ण तयारीसाठी मित्रांनो लागू शकता. आणि मित्रांनो तुम्ही घेतला तर डोळे झाकून तुम्ही तयारीला लागा, तुमचा स्कोअर मित्रांनो हा तुमच्या मनासारखा येणारा असेल, त्यामुळे लगेचच्या लगेच जॉईन करा, चांगल्या तयारीला लागा मित्रांनो.
तर ज्या कोणी विद्यार्थी मित्रांनी अजूनही आपली स्पेशल लाईव्ह प्लस रेकॉर्डची बॅच जॉईन केली नसेल त्यांनी जॉईन करून घ्या, कारण का चांगल्या ऑफरमध्ये तुम्हाला एकदम संपूर्ण काय आपण त्या ठिकाणी स्टडी मटेरियल उपलब्ध करून देत आहोत मित्रांनो. त्यानंतर आपला पुढील प्रश्न पाहू सहावा, काय म्हणतो पहा की वैज्ञानिक आणि औद्योगिक अनुसंधान परिषदेचे अध्यक्ष कोण आहेत, जे की सी एस आय आरचे अध्यक्ष कोण आहेत असा थोडक्यात प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की नरेंद्र मोदी. तर जे पंतप्रधान असतात ते जे आहे या थोडक्यामध्ये संस्थेचे अध्यक्ष असतात, हे जे तुम्ही लक्षात ठेवून घ्या. जे की सध्याचे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, त्यामुळे या ठिकाणी हे या ठिकाणी अध्यक्ष होणारे असते. त्यानंतर आपला पुढील सातवा प्रश्न, केंद्र सरकारच्या या जाहिरातीबाजीवर निवडणूक आयोगाने ताशेरे ओढले होते, जे की कोणत्या जाहिरातीवर? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की अग्रेसर भारत. तर तत्कालीन सरकारी जे मोहिमेच्या, ज्याला आपण इंग्रजीमध्ये इंडिया शायनिंग म्हट-, अ, म्हटलं गेलेलं होतं, तर त्या प्रचारावर जे आहे निवडणूक आयोगाने आक्षेप जो आहे तो नोंदवलेला होता. म्हणून पर्याय नंबर ए या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न आठवा आपला, सिम कार्ड ही संकल्पना डॅशच्या संबंधित आहे, तर कशाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की मोबाईल फोन याच्याशी संबंधित आहे. तर मोबाईल फोनमध्ये नेटवर्क कनेक्टिव्हिटीसाठी जे की सिम कार्डचा वापर केला जातो, त्यामुळे याचा मोबाईलशी होणारा संबंध आहे. तर एस I am म्हणजे की सिम, तर सिमचं फुल फॉर्म काय आहे असं तुम्हाला जर परीक्षेमध्ये प्रश्न आला तर सिमचं फुल फॉर्म होतं सबस्क्रायबर आयडेंटिटी मॉड्यूल. हे जे आहे याचं थोडक्यामध्ये पूर्ण रूप होणार असेल, त्यामुळे हे देखील लक्षात ठेवून घ्या. त्यानंतरचा आपला नववा प्रश्न, स्वयंचलित वाहनांच्या धुरात आढळून आढ-, आढळणारा वायू कोणता? तर खालीलपैकी कोणता वायू? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की या ठिकाणचा ड, कार्बन मोनॉक्साईड. तर कार्बन मोनॉक्साईड हा जो आहे थोडक्यामध्ये स्वयंचलित वाहनांच्या धुरात आढळणारा वायू आहे. तर पेट्रोल आणि डिझेलच्या अपूर्ण ज्वलनातून कार्बन मोनॉक्साईड हा घातक वायू बाहेर जो आहे तो पडतो, म्हणून पर्याय नंबर याचं ड उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला प्रश्न दहावा, ज्ञानपीठ पुरस्कार हा डॅशशी संबंधित आहे, तर कशाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की सी, साहित्य क्षेत्राशी संबंधित आहे. तर ज्ञानपीठ पुरस्कार जो आहे हा भारतातील साहित्यासाठी दिला जाणारा सर्वोच्च नागरी सन्मान पुरस्कार आहे. त्यानंतर आपला पुढील प्रश्न अकरावा, इंडिया व्हिजन दोन हजार वीस या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की डॉक्टर अबुल कलाम आझाद. हे जे आहे थोडक्यामध्ये हे जे या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न बारावा, जी सेवन ही डॅश संघटना आहे, तर जी सेवन ही कोणत्या प्रकारची संघटना आहे असा प्रश्न या ठिकाणी आहे. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की ब, श्रीमंत औद्योगिक राष्ट्रांची एक थोडक्यामध्ये ही संघटना आहे. तर जी सेवन ही जगातील सात प्रमुख औद्योगिक आणि विकसित अर्थव्यवस्था असलेल्या देशांची एक अनौपचारिक संघटना आहे, ज्यामध्ये America, Canada, France, Germany, Italy, Japan आणि युनायटेड किंगडम यांचा जो आहे तो याच्यामध्ये समावेश होतो. तर युरोपियन युनियन हे देखील यात सहभागी होते आणि हे सदस्य जागतिक आर्थिक, राजकीय आणि सुरक्षा मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी थोडक्यामध्ये एकत्र येतात. आणि आपला या टॉपिकवर बऱ्याच वेळेस जे आहे परीक्षेमध्ये प्रश्न, अ, विचारला गेलेला आहे, त्यामुळे ह्या ठिकाणी हे सर्व लक्षात ठेवून घ्या. त्यानंतरचा तेरावा प्रश्न असा आहे पुढील आपला काय म्हणतो पहा, भारत या संघटनेचा सदस्य नाही, तर भारत खालीलपैकी कोण्या संघटनेचा सदस्य नाही? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की विकसित विकसनशील एट ही जी संघटना आहे ज्याला की डी एट असं देखील म्हणतात, तर याचा थोडक्यामध्ये सदस्य नाही. तर बाकी या ठिकाणी जे व्याप-, जागतिक व्यापार संघटना आहे किंवा अलिप्त राष्ट्र चळवळ आहे किंवा दक्षिण आशिया प्रादेशिक सहयोग संघटना आहे, या सर्वांचा सदस्य आहे, परंतु पर्याय नंबर सीचा या ठिकाणी नाही. त्यानंतरचा पुढील प्रश्न, एन सी ई आर टीचं फुल फॉर्म काय आहे? तर एन सी आर टीचा फुल फॉर्म काय आहे हा विचारलेला आहे, तर याचं उत्तर आहे पर्याय नंबर याचं सी, जे की
National Council for Education Research and Training असं जे आहे थोडक्यामध्ये एन सी ई आर टीचं पूर्ण रूप होणार असेल. म्हणून पर्याय नंबर याचं सी हे उत्तर होणार असेल. त्यानंतरचा पंधरावा प्रश्न, सूर्यग्रहण हे जे की डॅशला होते, तर सूर्यग्रहण कोणत्या दिवशी होतं असा देखील प्रश्न होऊ शकतो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की अमावस्या या दिवशी जे थोडक्यामध्ये सूर्यग्रहण होतं. तर जेव्हा चंद्र हा पृथ्वी आणि सूर्य यांच्यामध्ये येतो तेव्हा सूर्यग्रहण केवळ अमावस्यालाच घडून येतं. म्हणून पर्याय नंबर ए या ठिकाणी याचं उत्तर होईल. त्यानंतर सोळावा प्रश्न, नुकत्याच स्थापन करण्यात आलेल्या राष्ट्रीय ज्ञान आयोगाच्या अध्यक्षपदी निवड झालेली व्यक्ती कोण आहेत यापैकी? तर याचं उत्तर आहे option number A, doctor Sam Pitroda. तर सॅम पित्रोदा हे जे आहे थोडक्यामध्ये केंद्र सरकारने स्थापन केलेल्या नॉलेज नॅशनल नॉलेज कमिशनचे जे की पहिले अध्यक्ष हे आहेत. त्यामुळे हा प्रश्न तुमच्या परीक्षेमध्ये येण्याची खूप संभवता दर्शवणारा प्रश्न आहे मित्रांनो, त्यामुळे हे लक्षात ठेवून घ्या. असं देखील येतं की एन के सी, ज्यालाच की नॅशनल नॉलेज कमिशन असं म्हटलं जातं, तर एन के सीचे अध्यक्ष कोण आहेत असा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. तर हे नाव तुम्ही त्या ठिकाणी लक्षात ठेवून घ्या. त्यानंतर सतरावा प्रश्न, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ग्राम स्पर्धा ही डॅशशी संबंधित आहे, तर कशाशी? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की स्वच्छता अभियान याच्याशी संबंधित आहे. तर ही स्पर्धा गावे स्वच्छ आणि स्वावलंबी करण्याच्या उद्देशाने संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान अशी मिळते जुळते स्वरूप असल्याचा उपक्रम भाग आहे. पर्याय नंबर सी उत्तर होणार असेल. त्यानंतर अठरावा प्रश्न, ग्रामीण रोजगार हमी विधेयकामध्ये प्रत्येक घरातील एका सदस्यास डॅश रोजगाराची हमी दिली आहे, तर किती? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की किमान शंभर दिवस एवढी जी आहे याच्यामध्ये हमी दिलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न आपला एकोणीसवा, पत्र, दूरध्वनी, टेलिग्राम ही डॅश संदेशवाहन प्रक्रियेतील घटकाशी संबंधित आहेत. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर पर्याय नंबर याचं जे की ड, संदेश वाहक याच्याशी ही संबंधित आहेत. त्यानंतरचा आपला वीसवा प्रश्न, डॅश हे राज्यातील शैक्षणिक धोरण ठरवतात, तर कोण? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की शिक्षण मंत्री. तर राज्याच्या शिक्षण खात्याची धोरणात्मक जबाबदारी आणि निर्णय घेण्याचा अधिकार संबंधित शिक्षण मंत्र्याकडे असतो. त्यानंतरचा प्रश्न एकविसवा, जेम्स लेन या परदेशी लेखकाने लिहिलेल्या डॅश या पुस्तकामुळे महाराष्ट्रात त्यांच्या विरोधात संतापाची लाट उठळली होती, तर कोण आहे ते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की Shivaji the Hindu King in Islamic India या पुस्तकामुळे जे थोडक्यामध्ये जो की वाद झालेला होता, म्हणून पर्याय नंबर हे ब उत्तर होणार असेल. त्यानंतरचा बावीसवा प्रश्न, काश्मीरशी संबंधित हे कलम रद्द करण्यावरून राष्ट्रीय लोकशाही आघाडीमध्ये जे काही मतभेद झाले होते, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ड, कलम तीनशे सत्तर हे कलम रद्द करण्यावरून, पर्याय नंबर याचं ड उत्तर होणार असेल. त्यानंतर तेवीसवा प्रश्न, जागतिक तापवृद्धी हे डॅश आहे, तर जागतिक तापवृद्धी हे काय आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की वाढत्या प्रदूषणाचा दुष्परिणाम आहे, ज्यालाच की आपण ग्लोबल वॉर्मिंग असं देखील म्हणतो. तर वातावरणातील हरितगृह वायूचे प्रमाण वाढल्यामुळे पृथ्वीच्या तापमानामध्ये वाढ होते, म्हणून पर्याय नंबर ब उत्तर होणार असेल. त्यानंतर चोवीसवा प्रश्न, एस एम एस ही संकल्पना डॅशशी संबंधित आहे, तर कशा संबंधित आहे एस एम एस ही संकल्पना?
तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की सी मोबाईल फोन. तर याच्याशी ही संबंधित आहे. तर एस एम एस याचा जर तुम्हाला समजा फुल फॉर्म विचारला तर एस एम एसचा फुल फॉर्म होतो शॉर्ट मेसेज सर्व्हिस, असा याच्या थोडक्यामध्ये पूर्ण रूप होणारा असेल. मग पर्याय नंबर सी हे उत्तर होईल. त्यानंतर पंचवीसवा प्रश्न, सार्क या संघटनेमध्ये या देशाचा समावेश नाही तर कोण्या? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड जे की जपान या देशाचा समावेश नाही. तर भारत, बांगलादेश आणि श्रीलंका हे सार्कचे सदस्य आहेत, पण जपान हा दक्षिण आशियाई देश नसल्याने तो सदस्य नाही. पर्याय नंबर ड हे उत्तर होणार असेल. त्यानंतर सव्वीसवा प्रश्न, महाराष्ट्रामध्ये लोकसभेची एकूण किती जागा आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की पर्याय ब अठ्ठेचाळीस जागा जे की थोडक्यामध्ये आहेत. त्यानंतर सत्तावीसवा प्रश्न, खाली दिलेल्या पुरस्कारापैकी दुसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार कोणता यापैकी? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड जे की पद्मविभूषण हा जो आहे थोडक्यामध्ये आहे. तर भारतातील पुरस्कार जे मुख्यतः पाहिलं ज्यामध्ये प्रथम क्रमांकाला येतो भारतरत्न, त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाला येतो पद्मविभूषण, तिसऱ्या क्रमांकाला येतो पद्मभूषण आणि चौथ्या क्रमांकाला येतो पद्मश्री. या प्रकारे याची क्रमवारी आहे आणि ही क्रमवारी तुम्ही कायमस्वरूपी लक्षात ठेवून घ्या, कारण का यावर तुम्हाला परीक्षेत कुठेही कसाही प्रश्न पाहायला मिळतो. त्यानंतर अठ्ठावीसवा प्रश्न, गुगली ही संकल्पना कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे. तर क्रिकेटमध्ये आपण म्हणतो गुगली बॉल टाकला असं वगैरे म्हणतो ना, तर त्या ही क्रिकेट या संबंधाशी आहे. त्यानंतरचा प्रश्न एकोणतीसवा, खालीलपैकी कोणी खालसा पंथाची स्थापना केली यापैकी? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ड जे की गुरु गोविंद सिंग यांनी जे आहे थोडक्यामध्ये जे की खालसा पंथाची स्थापना केलेली आहे. तर शीख धर्माचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंग यांनी सोळाशे नव्याण्णवमध्ये खालसा पंथाची जी आहे स्थापना केलेली होती. त्यानंतरचा आपला तिसवा प्रश्न, या लेखकाने लिहिलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांवरील पुस्तक वादग्रस्त जे की ठरले होतं? तर यात जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर बी जे की जेम्स लेन, जे की आपण वर पाहिलेलं आहे. तर जेम्स लेन यांच्या पुस्तकातील लिखाणामुळे महाराष्ट्रामध्ये मोठे जे काही वादंग निर्माण झालेलं होतं. पर्याय नंबर याचं ब हे या ठिकाणी उत्तर होणार असेल. तर मित्रांनो असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप थर्टी क्वेश्चन होते जे की आपण या भागामध्ये पाहिलेले आहेत. आणि तुम्हाला अशा प्रकारच्या प्रश्नांचाच अभ्यास करायचा आहे जर तुम्हाला सी ई टी परीक्षेमध्ये चांगल्या प्रकारचे गुण घेऊन त्या ठिकाणी सी ई टी तुम्हाला क्रॅक करायची असेल तर. जर तुम्हाला याहूनही अधिक I M P questions regularly पाहायचे असतील तर फटाफट तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आपल्या प्रत्येक व्हिडिओचं त्या ठिकाणी अपडेट वगैरे पाहता येणार असेल. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन प्रश्नांसोबत, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.